तर नमस्कार मित्रांनो, तर आज स्पेशल हा सज्जासाठी आहे व्हिडिओ. सज्जासाठी रिंग बनवणार आहे, तर त्या रिंगच्याबद्दल हे थोडीफार माहिती मी सांगणार आहे. तर आता हे मिस्त्री पण आहेत, तर मिस्त्रीला मी विचारलं सांगू शकतो का नाही, तो मिस्त्री बोलतो की नाही मला बोलायला थोडंसं अवघड जाईल, म्हणून मी म्हणलं ठीक आहे मीच सांगतो. कारण की सज्जाची जी रिंग आहे ती तुमच्या ह्याच्यावर आहे. आता तुम्ही 10 mmची पण यूज करू शकता, 8 mmची पण. आता जे सज्जाचे आम्ही यूज केलेले आहे ते 10 mmचे आहे, तर बघू शकता. हे आहे का, हे जी सज्जाची रिंग आहे तर कशा प्रकारे बनवलेली आहे आणि किती जागे आपली बेंडअप येणार आहे. आणि हे बघा आता लाईव्ह पण तुम्हाला दाखवतो. आता हा जो बँड मारणार आहे, पूर्ण you type करणार आहे असा, मग त्यासाठी त्याला पूर्ण हाताने चालवावं लागते. बघा बटन सिस्टम हातामध्ये हे करून, हे बघा, नाही तर तो पूर्ण भाग जो जाणार तो पूर्ण हा, हे बघा असं करून याला बेंडअप करावं लागतं, नाही तर समोरचा पार्ट तुटून जाणार. हे अनिल दिखा ऐसा ऐसा का ऐसा जय कैसा लगाएगा उसको लगाने के समय, अशा प्रकारे लावणार आहे. बघितलं तर आपण एक सॅम्पल माझ्याजवळ ठेवलेले आहे, हे बघा. हे आता तुमचा 9 इंचाचा असेल किंवा 9 इंचापेक्षा जास्त असेल, 1 फूट 12 इंच असेल, असं तुम्हाला 6 इंच ठेवायचं, 6 इंच ठेवू शकता. त्यानुसार याला बेंडअप करावं लागतं. पहिलं बेंडअप कसं असतं तर तुम्हाला बघा 1 2 3 4 आणि हा 5, हे 5 बेंडअप मारावं लागणार तुम्हाला. पहिला बेंडअप हा मारायचा आहे, दुसरा बेंडअप हा मारायचा आहे, तिसरा बेंडअप हा मारायचा आहे, तिसरा मारल्याच्या नंतर मग हा चौथा, मग हा पाचवा, असा करून बेंडअप मारायचा. आता तुम्हाला लाईव्ह दाखवलंच आम्ही. कितना mm का सलिया अनिल? हा 10 mm का ना. तर बघितलं 10 mmची सळी आहे, त्या सळ्याचं 10 mmच्या सळ्याची रिंग कशी बनवली त्यांनी, तुम्ही तर बघितलं लाईव्ह. कारण की याच्यासाठी यू बनवूनच तुम्हाला करणं गरजेचं आहे. पहिले 2 बँड मारून मग तिसऱ्या बँडला ते तुमचा जो छोटा बँड आहे हा तुम्हाला मारायचा आहे.
हे बघा, पहिला हा एक मारायचा आणि हा एक मारायचा. हा मारल्याच्या नंतर तुम्हाला हा मारणं गरजेचं आहे, नंतर मग हा मारायला प्रॉब्लेम देणार. म्हणून काय करायचं आहे, हा पहिला मारून घ्यायचा छोटा, 2-3 इंचा पुढे सोडायचा आहे, तो करून मग नंतर हा मारायचा. हा मारल्याच्या नंतर मग लास्टला राहतो हा, तो हा पूर्ण तुम्हाला बटन सिस्टम करावा लागणार. नाहीतर बाकीचा हा जो आहे ना, तुम्ही 4 बँड मारायला पायाचा पॅन्डलने यूज करू शकता. बघा आहे का, आता इथं लगेच स्टॉप करावं लागतं, ते स्टॉपचं बटन आहे आणि परत मग त्या बटनावर करून हळूहळू त्याला बँड करावं लागतं, जेणेकरून हा भाग म्हणजे हा भाग आपल्याला पूर्ण छोटा करायचा आहे, बरोबर ना. म्हणजे डबल जाळी पाहिजे, तर त्यासाठी हे अशी रिंग बनवलेली आहे. आता बघा, एक एक्झाम्पल सॅम्पल परत एक बार बघून घ्या, कुठला बँड मारतो पहिला. इसका मार्किंग किधर रखा है? वो इसका बरोबर है क्या? ये रोड के बरोबर.
ये अपना
हां, तर त्या रोडच्या बरोबर त्यांनी मार्किंग केलेले आहे, ठीक है.
ये अपना काटकोना वाला है, ये काटकोना का है, ये अपना रिंग का है, ये अपना मोड़िया का है।
वो काटकोना का मार्किंग, हाँ, तो उस हिसाब से इसको तू बना रहा है, मतलब तू मार्किंग वर्किंग सब करके रखा, तेरा दिमाग में है उतना मेजरमेंट, ठीक है, मार दे. आता हा पहिला एल मारला, हा दुसरा परत यू बनवून घेतला, झाला यू. तर आता मग हा जो तिसरा मारणार आहे हा पहिला एल मारून घ्यायचा, म्हणजे आतमधल्या साईडला, तर त्याची मार्किंग आहे तिकडं, त्या हिशोबाने मारून घ्यायचं. मग आता हा झाल्याच्या नंतर आता चौथा बघा, मेन हा आहे पूर्ण बॉक्स, म्हणजे त्याची रिंग सज्जा जो आहे ना, म्हणजे जो बीम आहे तो तयार होतो याच्यामध्ये, याचा चौरस झाला, हे 4 आणि आता हा पाचवा. आता तुमची ही डबल जाळी येण्यासाठी की जेणेकरून जॉईंट नाही येणार, ते यू टर्न मारून आहे ना, यू केला ना तो बरोबर होऊन जाणार बघा. तर आता हा बटन सिस्टम वापरतोय. आता इथे स्टॉप केलं, आता बटन वापरला बघा. तर हे अशा प्रकारे हे सज्जाची रिंग बनवली जाते. तुम्ही सज्जाची रिंग हे भरपूर प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता. जी आता मी बनवलेले आहे ते आमच्या पॅटर्नमध्ये बनवलेले आहे, ते जेणेकरून आता बघा कसं आहे आमचा पॅटर्न, म्हणजे डायरेक्ट हा जो आहे याचा प्लेअर तयार होणार, भीम, हा जो भीम तयार होणार, बाकीचा जो आहे हा उभा करणार, तो सज्जा होणार. जेणेकरून कसं तुम्हाला दाखवतो एक्झाम्पल.
आता बघा हा सज्जा कसा आहे वरचा, आता वरी ठोका लागलेत ना हा सज्जा, हा सज्जासाठी आता मटेरियल तयार करतात, म्हणजे तो सज्जा बनवला नव्हता. तर मग आता हा पण सज्जा तसाच घेतलेला आहे. हा मेन खालचा सज्जा आहे तो डायरेक्ट कॉलममध्ये नव्हता, आता हे एक्स्ट्रा सज्जा आहे. तर जिथे विंडो येणार आहे ते विंडोच्या वरी सज्जा राहतो ना, तर त्यासाठी हा आपली रिंग बनवलेली आहे. म्हणजे हे तुम्ही याच्यावर जाळी तयार करू शकता. म्हणजे आता समजा तुम्ही इकडे 4 इंच सोडायचे, 3 इंच सोडायचे, 5 इंच सोडायचे, तसे तुम्ही इथं जाळी बांधून तो सज्जा तयार करू शकता. आणि मग याच्या खाली कवरिंग वगैरे टाकून माल वगैरे त्या हिशोबाने येणार. इकडे पण चान्स तुम्हाला नाही, इकडे पण चान्स थोडं थोडं सोडून त्या हिशोबाने आपली रिंग बनवली जाते. तर तुम्हाला तो व्हिडिओ समजलाच असेल. ओके, तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि रिंग ही फार अवघड आहे बनवायची मशीनमध्ये, कारण की मशीन ही फार डेंजर मशीन आहे. ती कसं आहे, मशीन म्हणल्यावर तुम्हाला माहीत आहे ती माणसाला उचलून पण आपटते. जर ते थांबलं नाही, त्याचं सेन्सर सिस्टम असतो. तर आता तुम्ही बघता जेव्हा लास्टचा जो बँड मारतो, हा you band मारतो, तेव्हा ते मशीन स्टॉप करावंच लागते. स्टॉप जर नाही झाले तर ते पूर्ण लोखंड आहे ना, ते यल मारलेला तो लोखंड पूर्ण तुटून जाणार, म्हणजे राहणार सारखं तो सारखं गोल गोल फिरत राहणार. तो जसं बंद नाही होणार तोपर्यंत ते गोल गोल फिरत राहणार. म्हणून त्याच्यामध्ये थोडीशी काळजी घेणं फार गरजेचं आहे, कारण की मशीन पॉवरफुल आहे, थ्री फेजची मशीन आहे. तर त्या मशीनची फार काळजी घेणं गरजेचं आहे, कारण कसं आहे, सगळ्या जे आहे तो डायरेक्ट तुम्हाला उचलून फेकायला अशी एवढी त्याच्यामध्ये पॉवर आहे, कारण की ती मशीन चालवणं फार कठीण आहे. ज्याचं त्याचं कारागीर त्याचं त्याचं काम करू शकतं. पण आता मी एक्झाम्पल दिलं, ज्याने कोणी नवीन मशीन आणली असेल कामावर साईडवर, तर मग त्याच्यासाठी हे मी एक उदाहरण दिलं आहे. आणि ह्या मशीनीचा पण मला वाटतं मी व्हिडिओ काढलेला आहे, तो पण पोस्ट केलेला आहे मी. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कळवा. आणि मेन म्हणजे मशीन चालवताना तुम्ही काळजी घ्या, कारण की हातावर पण तुम्ही बनवू शकता हे. हाताच्या डाय जी असते ना त्या डायवर पण बनवू शकता आणि मशीनमध्ये पण बनवू शकता. मशीनमधलं मी दाखवलं, तुम्हाला मशीनमधलं समजलंच असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चालतं मित्रांनो, बाय बाय.